नमस्कार, आज आपण बिना दही बिना सोडा एकदम झटपट अगदी दहा मिनिटांमध्येच तयार होणारा कच्च्या बटाट्यापासून टेस्टी आणि पोटभरीचा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता बिना चटणीचा म्हणजेच नुसताच खाल्ला तरीसुद्धा एकदम भारी असा लागतो. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातील असा हा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. हा नाश्ता तयार करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे चार चमचे रवा, जाड किंवा बारीक, इथे तुम्ही कुठलाही रवा घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा रवा आपल्याला पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे, कारण आपण बिना दही बिना सोडा असा हा नाश्ता बनवत आहोत. त्यासाठी रवा आपल्याला पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. आता हा रवा एका बाजूला ठेवून देऊया. यानंतर इथे मी या आकाराचे एक कच्चे बटाटे चांगले किसून घेतले आहे. किसून घेतल्यानंतर या बटाट्याचा किस दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. बटाटे किसून घेत असताना शक्यतो बारीक छिद्र असणाऱ्या किसणीने किसून घ्या. हा किस आपल्याला असाच पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, कारण किस काळा पडू शकतो. यानंतर इथे मी घेतलेले आहे अर्धा कप गव्हाचे पीठ, यासोबतच अर्धा कप बेसन पीठ घेणार आहोत. इथे तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर हे प्रमाण एका वाटीने घेतले तरी सुद्धा चालेल. हे पीठ चांगले एकत्र मिसळून घेऊयात. यानंतर आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. लहान मुले भाज्या खाण्यासाठी नको म्हणतात, पण असे नाश्त्यामध्ये भाज्या घातल्या तर ओळखणार सुद्धा नाहीत की आपण न आवडीची भाजी सुद्धा खाल्ली आहे. भाज्यामध्ये इथे मी घेतलेला आहे एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आपण यामध्ये भरपूर भाज्या घालणार आहोत, त्यामुळे भाज्याची क्वांटिटी घेताना थोडीशी कमी घ्या. दोन चमचे बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, यासोबतच दोन चमचे बारीक किसून घेतलेले गाजर, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो, एक बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, अर्धा इंच किसलेले आले, अर्धा चमचा बारीक ठेचून घेतलेला लसण आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या होत्या. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूयात आणि सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. म्हणजे सगळ्या भाज्यांना सुद्धा मीठ छान व्यवस्थित लागल्या जाते. इथे तुम्हाला एखादी भाजी आवडत नसेल तर यामध्ये नाही घातली तरी सुद्धा चालेल. तर इथे आपल्या भाज्या आणि पिठं चांगले एकत्र मिसळले आहेत. आता यामध्ये काही सुके मसाले घालूयात. अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत. तिखट घालत असताना थोडेसे बेतानेच घाला, कारण आपण सुरुवातीला यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे.
आता यामध्ये परत मसालेसुद्धा चांगले एकत्र मिसळून घेऊयात. मसाले चांगले एकत्र मिसळले गेले की जे आपण सुरुवातीला बटाट्याचा किस तयार करून घेतलेला होता तो घालूयात. बटाट्याचा किस यामध्ये घालत असताना चांगला निथळून घालायचा आहे. यामध्ये जास्त पाणी येता कामा नये. अशा प्रकारे चांगले दाबून यामधले पाणी काढून घ्यायचे आहे. आता जो सुरुवातीला आपण रवा भिजत घातलेला होता यामधले पाणी चांगले निथळून काढायचे आहे आणि जो भिजलेला रवा आहे तो सुद्धा यामध्ये घालणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपला रवा किती छान असा फुगला आहे. पाच मिनिटांपेक्षा जास्त रव्याला भिजवून घ्यायचे नाही. चार ते पाच मिनिटच फक्त रव्याला भिजवून घ्या. आता पुन्हा बटाट्याचा किस आणि रवा चांगला एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपले मिश्रण चांगले एकत्र मिसळले आहे. या नाश्त्याची चव दुप्पट वाढावी यासाठी एक तडका करणार आहोत. त्यासाठी एक चमचा तेल गरम करून घेतले. तेल चांगले गरम झाले की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातले. जिऱ्याचा आणि मोहरीचा चांगला कच्चेपणा कमी झाला की सहा ते सात कढीपत्त्याचे पाने घालूयात आणि तयार झालेला तडका या मिश्रणामध्ये घालूयात. यावरती असा तडका दिल्यामुळे आपला नाश्ता एकदम भारी असा लागतो. जर तुम्हाला तडका द्यायचा नसेल तर नाही घातला तरी सुद्धा चालेल. तडका घालून हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. हे मिश्रण चांगले एकजीव झाले की यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचे छान मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. मिश्रण तयार करत असताना यामध्ये पिठाची किंवा रव्याची एकही गुठळी राहता कामा नये. अगदी थोडे थोडे करून यामध्ये पाणी घाला म्हणजे पिठाची कन्सिस्टन्सी छान असे ॲडजस्ट होईल. अशा प्रकारे या पिठाच्या सगळ्या गाठी छान मोडून घेऊयात. तर इथे मी हे पीठ चांगले मिक्स करत करतच याच्या सगळ्या गाठी मोडून घेतल्या आहेत आणि यामध्ये अगदी थोडे थोडे करून पाणी घातले आहे. तरीसुद्धा हे मिश्रण मला थोडेसे घट्ट वाटत आहे, त्यासाठी अजून यामध्ये पाणी घालत आहे. जर मिश्रण घट्ट राहिले तर नाश्तासुद्धा थोडासा जाड असा होईल, त्यासाठी अजून थोडेसे पाणी घालत आहे. पाणी घालून पुन्हा हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात.
तर इथे आपले
मिश्रण एकदम परफेक्ट असे तयार झाले आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. आता आपण या मिश्रणाचा लगेच नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी बाजूलाच तवासुद्धा गरम झालेला आहे. तवा चांगला गरम झाला की यावरती अर्धा चमचा तेल घालूयात. तेल घालून सगळ्या तव्यावरती छान पसरून घेऊयात. आणि जे तयार करून घेतलेले मिश्रण आहे ते एक ते दीड चमचा घालून हलक्या हाताने याला पसरून घेऊयात. जितके पातळ पसरता येईल तितके पातळ याला पसरून घ्या, म्हणजे नाश्ता छान कुरकुरीत असा होईल.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडायली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. तवा गरम असला की लगेच या नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होते. वरची बाजू अशी कोरडी झाली की यावरती अर्धा चमचा तेल घाला. तेल घालून या नाश्त्याची बाजू पलटी करून घ्या. हा नाश्ता भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवा, म्हणजे नाश्ता छान कुरकुरीत असा भाजला जाईल. तर इथे आपला दोन्हीही बाजूंनी एकदम मस्त असा नाश्ता भाजला आहे आणि छान असा तयारसुद्धा झाला आहे. अशाच प्रकारे इतर राहिलेल्या पिठाचा सुद्धा नाश्ता तयार करून घेऊयात. तुम्ही या नाश्त्याला भरपूर भाज्या घालून केलेले धिरडे सुद्धा म्हणू शकतात. आता हा सुद्धा नाश्ता थोडासा कोरडा झाला की लगेच याची बाजू पलटी करून घेऊयात. तर इथे आपला दुसरा सुद्धा नाश्ता एकदम मस्त असा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीचा राहिलेला सुद्धा अशाच प्रकारे बाकीचा इतर राहिलेला पिठाचा सुद्धा नाश्ता तयार करून घेते आहे ना. एकदम सोपा आणि झटपट असा हा नाश्ता. हा नाश्ता लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातील असा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.